रडू नको बाळा, जवळ दिवाळी येते, दिवाळीसाठी मी फराळ बनविते, दिवाळीसाठी मी फराळ बनविते. रडू नको बाळा, मी बाजारला जाते, बाजारातून तुला नवीन कपडे आणते, बाजारातून तुला नवीन कपडे आणते. रडू नको बाळा, वसुबारस आहे, गाय आणि वासराची पूजा मी करते, गाय आणि वासराची पूजा मी करते. रडू नको बाळा, धनतेरस आहे, धन्वंतरी देवाची पूजा मी करते, धन्वंतरी देवाची पूजा मी करते. रडू नको बाळा, आज दिवाळी आहे, रांगोळी काढते नि त्यात रंग मी भरते, रांगोळी काढते नि त्यात रंग मी भरते. रडू नको बाळा, तुला आंघोळ घालते, आंघोळ घालते नि तुझे औक्षण करते, आंघोळ घालते नि तुझे औक्षण करते. रडू नको बाळा, लक्ष्मी पूजन आहे. रडू नको बाळा, लक्ष्मी पूजन आहे, पूजा मी करते नि सुख समृद्धी मागते, पूजा मी करते नि सुख समृद्धी मागते. रडू नको बाळा, मी दिवे लावते. रडू नको बाळा, मी दिवे लावते, दिवे लावते नि घरदार सजविते, दिवे लावते नि घरदार सजविते. रडू नको बाळा, आज पाडवा आहे. रडू नको बाळा, आज पाडवा आहे. वही पूजन करते नि तुझ्या बाबांना ओवाळते, वही पूजन करते नि तुझ्या बाबांना ओवाळते. रडू नको बाळा, भाऊबीज रे आहे. रडू नको बाळा, भाऊबीज रे आहे. भाऊबीजेला मी तुझ्या मामाला ओवाळते, भाऊबीजेला मी तुझ्या मामाला ओवाळते. रडू नको बाळा.